सांग.
हा
काय प्र प्रश्न काय सांग बरं.
काय मला सांग.
अरे बरेच जण म्हणते ती प्रत्येक घरामध्ये तुम्हाला सांगतो कशावर कशावर वाद चालू असते, तर कोणाचं पैशावरनं कोणाचं कशावरनं तरी असतात. पण शक्यतो करून तुम्हाला सांगतो ज्या घरामध्ये जो कमवणारा नसतोय, ज्याच्याकडे इन्कमचं सो मार्ग नसतात, त्याला काडीची किंमत नसते बरं का घरामध्ये. मग भले त्याने पुढारी कपडे का घालून किती पुढार पण करू द्या, घरी आल्यानंतर कोपऱ्यात जागा असते, नुसतं कुत्र्यावर हाला असते. असं प्रत्येक घरी चालू असतं या. तर माझ्याकडं पण काय असे माणसं ओळखली मी की परिस्थितीनुसार ज्या टायमिंगला वेळ आलती किंवा वेळ होती किंवा आहे त्या टायमिंगला आईबाप तर सोडाच, पण कवडीची किंमत बऱ्याच जणांनी माझी केलेली आणि साथ पण तेवढ्याने दिलेली, पण त्यातनं माणसं ओळखली बरेच मी. असो तो तुम्ही पण <clears throat> कधीच पैशाने कमजोर होऊ नका, फक्त तेवढं का म्हणतो तू काम कर, मग पैसा म्हणतो मी तुझ्याकडे येतो, पैसा आला की पैसा म्हणतो मी तुझ्याकडे आलो की समजा पाहुणा रावळ तुझ्याकडे येतात, मी नसलो तुझ्याकडं तो नाही काम केलं मी येत नाही तुझ्याकडं, मी नाही आलो की कोणच तुझ्याकडे येत नाही, तू अकेला. असं ही चक्र चलत असतंय संसाराचं. असो त्यातल्या त्यात कधी आम्ही तिघं बहीण भावाने कधी स्वार्थपणा केला नाही एकामेकाच्या बाबतीत, भले ताई असो पांडू असो मी असो, कधी पैशाकडे बघितलं नाही. आम्ही नाती जपली, नातं बघितलं, स्वार्थीपणा ठेवला नाही तिघं बहीण भावाने, म्हणून तर आजपर्यंत आमचं नातं टिकले. भले आईवडील कसे असो कोणी काय कसं असं, बाकी आणि दाजीचा सपोर्ट. बरं दुसरी गोष्ट अशी की आता बऱ्याच जणांचं एक दोन प्रश्न होतं की काय तुम्हाला प्रश्न विचारायच्यात त्याचं हे करतो मी. तर आता <clears throat> विषय असा झाला
भाऊजी लय भारी लागतात.
बरं ये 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 बस.
काय प्रश्न तुझा मला सांग.
हा
काय प्र प्रश्न काय सांग बरं.
काय मला सांग.
अरे बरेच जण म्हणते ती <clears throat> आपा आहे दवाखान्यात आहेत, पूजा आजारी, शंभू आजारी, तुम्ही गेला का नाही,
काय म्हणताय? हम्म. हम्म.
नाही
मग तेच माझं पण म्हणणं, तू का नाही आला?
हा गेला का नाही, बघितलं नाही त्यांना.
हम्म.
<clears throat> मग त्याचं सांगायला लागलो मी.
हम्म.
खरं काय.
परत दुसरी गोष्ट ते मध्ये एक दवाखान्याचा व्हिडिओ नव्हतं बनवला, ते बाळ एक एक्सपायर झालं होतं, ते कोणाचं बाळ होतं, ती एक दोन प्रश्न.
हम्म. हम्म. हां, ती तिथलंच दवाखान्यात होतं ना ते.
हां ते दवाखान्यातलंच बाळ होतं.
हम्म.
आता असं व्हिडिओ बनाय बसलो, आता का आम्हाला काय माहिती येईन म्हणून अचानकच आलाय, आता काय आहे तेव्हा. पण असो
तिकडं आईवर आजारी या, ब- पूजाला करता येत नाही ते, ब- श- शंभूला अं, आपाला काय छातीत दुखत होतं, जसं का आता अटॅक वगैरे आला असं करून इमर्जन्सी वॉर्डलाच गेलं.
मग पूजा म्हणले आता
हा
सगळे चारीच्या चारी आत्ताच आयला दवाखान्यात आणून सोडून तुझ्याकडे आले.
तिला म्हणलं होता डबा केला तर म्हणले मी केला स्वयंपाक. आताच बोलले तिला.
केला उठून बळ कोण तुम्हाला ताप द्यावा.
रात्री पण केलता आत्या म्हणलं सकाळचा लय मोठा आहे म्हणून ते शिरा आता तसंच पडलं, फक्त दवाखान्यात डबा दिला.
हम्म.
आता पूजाला कॉल केला ती ही म्हणली स्वयंपाक करते मी.
केलता की आता
स्वयंपाकच करत होते ते.
हा
मग आत्याला पण बोलले नुकताच तुम्ही आलता दवाखान्यात ना घेऊन, मग बोलले येते म्हणलं घरातलं
आहे सकाळ सकाळ बसली तिथं.
काय म्हणले आहे?
आवरून म्हणलं.
कुठं काय तवा दुखत होतं तिचं, नेलं तिला दवाखान्यात आणि काय.
काय डॉक्टर काय म्हणलं मग?
हा व्हायरल इन्फेक्शन घसा.
सगळ्यांनाच हे झाले आजारी पडले.
त्यामुळं कृष्णाला मी तिकडं लावला नाही, इथं ठेवलाय. काल आणलेलं दुपारनं त्याला कशामुळं आणलाय, हिथंच खेळन हिथंच राहील.
आता
परत त्याला त्याला व्हायरल इन्फेक्शन झालं म्हणजे बारकं आहे ती, आपली मोठी आहेत आपल्याला नाही काय होत, मग त्याला परत नेलं वाटते सकाळी आपण
तोंडात घालून
हम्म, सकाळी नेलं.
आप्पा आलत घेऊन.
आता मागं लागला होता यायला.
सकाळी आलं तर. हां
ते नुकताच उठला होता झोपेत ना, आप्पा आलत त्या टायमाला.
स्वयंपाक करायला सांगितलं होतं गेला मी.
केला की मी स्वयंपाक, फक्त भाजी राहिली करायची.
तिथं पण केलाय वरती.
हां
ते आता आप्पाच्या घरचे आलेत ना गावाकडनं ते.
सकाळी ते दवाखान्यातनं कॉल आला होता आपाचा. आपा म्हणलं की ते आमच्याकडे जे म्हाताऱ्याचा रोल करतात आपाच्या करामती, तो त्यांचा मुलगा हॉस्पिटलला ॲडमिट आहे, तर ताप काय निवत नव्हता, तिकडं सात आठ दिवस घालवलं, पुण्याला नेलं, शेवटी इथं मोठ्या हॉस्पिटलला आणलं आणि ताप तापामुळं ते बाप म्हणजे हरून गेलता असं झालं, बारीक तोंड केलं.
हम्म, तर ते हम्म,
आम्ही दोघं गेलो तिथं, त्याला धीर दिला, जेवणा डब्बा वगैरे काळजी करतोय आम्ही. आणि आमच्या समोरच एक पेशंट असं आलं लेकरू घेऊन पळतच आलं, ते हातपाय गार पडले म्हणलं
हम्म.
घरी
बाहेरचं. त्याचं कारण असं होतं तो बारकं बाळ घरीच गेलतं.
म्हणजे ऑलरेडी डेट झालं होतं.
हा आणि तिथं हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी जास्त काय नाही करता तुम्हाला सांग सरळ सांगितलं की बाबा सिव्हिलला घेऊन जावा, सरकारी हॉस्पिटलला, डायरेक्ट पोस्टमॉर्टमला लावलं, तिथं सांगेन तुम्हाला काय ते.
हम्म.
अशा गोष्टी झाल्या माझ्यासमोर झालेला किस्सा आहे की तो पण नंतर कारण असं पुढं आलं त्याचं की ताप आला आणि घरच्यांनी आईवडिलांनी लक्ष दिलं नाही, वेळ घालवला, आळस केला,
हम्म. घरीच म्हणजे कसं मेडिकल मधल्या गोळ्या आणि हे ते.
ताप म्हणलं की लय भीती वाटते बाबा. पहिलं हॉस्पिटलला
त्यामुळं ताप गेला डोक्यात आणि तिथं अटॅक आला आणि मेंदूला ताप पोचल्यानं एक्सपायर झालं. चांगलं एवढं गुटगुटीत चांगलं बाळ, त्या आईचा जीव तिला वाटा असं अजून पण ती बाळ माझं आहेच गार पडले ह्या आशेने ती पळत होती.
चार महिन्यात
बेकार वाटलं थोडं सांगितलं तुम्हाला तर काय जणांचा गैरसमज झाला नक्की कोणाचं काय कुठल्या घरचं तुमचं कोण आहे का जे किस्सं झालं, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या.
हम्म. हम्म.
किंवा आणि नुकतंच ते आपाचं पण बाळ त्यासाठी चालतं लवकर आणलं की ते, ह्या गोष्टी मी सांगत होतो.
आणि कसं आहे अं,
तो एक गैरसमज दिला. आता हे घरचा गैरसमज असा की बाबा काल अचानकच पांडूचा कॉल आला मला, ते मला म्हणला की पूजाला दवाखान्यात चालवलंय, आपाची छाती दुखली, घाम आलता, आपाला हे केलं, शंभूला पण चालवलंय. मग लगेच मी वर गेलो तर नुकतं पूजाला घेऊन चालला होता. असं झालं. संध्याकाळ कॉल आला की बाबा आईला पण हे झालंय, हातपाय गळटल्यात वगैरे. मग म्हणलं काय मी येऊ का तिथं? नाही म्हणलं, आणलंय समजायला घरी. मग मी गेलो, मी पण थोडं बाहेर गेलतो. संध्याकाळी ह्यांनी स्वयंपाक वगैरे बनवला, डबा हे दिला. सकाळी स्वयंपाक बनवून ठेवला, पण आम्ही लेट उठतो त्यामुळं मग म्हणलं कोणतरी येईन, डबा डबा कोणतरी न्यायला येईन.
लेट का उठतो? लेट लेट का उठतो?
तुम्ही उठता उशिरा,
काय संध्याकाळ सवयच लागली ती बाबा. ते असं डोळं जरी हे केलं ना, असं झाकायचं म्हणलं तर झाकतच नाही ते, एक वाजले तरी
लवकर झोपाय काय होतं तुम्हाला?
होय, कसं आहे माहिती आहे का, दहा वाजताच मोबाईल साईडला ठेवायचा आणि पडायचं, अकरापर्यंत झोप लागते.
एक दीडला मनाने डोळं झाकतात. हां, आणि मग एकदा मी तसंच केलं तर मोबाईल साईडला ठेवला
हां
जिंतीनं आल्या दोन तीन दिवस लवकर झोपला होता तुम्ही.
ना असं, आणि डोळा दाबतोय, हे दाबतोय, हे दाबतोय, उघडच सारखं उघडं.
नाही, कुठं पण चेष्टाच करावं.
आणि मग ही हिला म्हणलं हे कर बाबा, माझ्या तोंडा उशी ठेव. उशी ठेवली, गुत मारलं त्यांनी काढली. हे असलं होतंय, झोपच लागत नाही, काय करावं. आणि माझ्यामुळे ती लेकरं पण रात्री नेटाने झोपली रट देऊन, तरी त्यातनं आतनं हसते ती.
मी तर बळच त्यांना झोपवलं
हाय म्हणलं यांच्या काय करावं आता, त्यांना सवय लागल्यात.
तिघ जण
हे असं झालंय.
बरं चालतंय, चल.
बरं आता काय, आता कोणाला आणलं तो हॉस्पिटलमधनं?
आत्याला
आयला उकडायला लागले, पंखा लाव का?
हां पंखा ते दार उघड की. तर हे असं गोष्टी तुम्हाला सांगायचं आता काय करावं. आणि
तो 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 कोंबड्या बघितला, सायकल बघितला तिकडे, ते बघतो कोंबड्या, उठ उठ बघ तो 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 गोडा गोडाच केला हो, अशी सायकल केली.
रेंद्यात खेळतोय का
काय बाबा लय लेकरांचं अवघड आहे.
बघ
दाखवतो थांब कुठे
चिखलात खेळतोय. दुर्गा पण गेला असं चिखलात. ते पोर
तेरी पलको का काय करतोय ओम बघा, सायकल घेऊन हे करतोय, रेंदात घालतोय. कृष्णा कुठे आहे रे?
कृष्णाला नाही आणला बरं.
नाही ना, अरे लय हो का राधा इथं या, तिची मैत्रीण इथं या, दुर्गा मावा का इकडे खेळतोय. इथं बघा हे पोर आहे ते शेजार पाजाराचे समजे बघितलं हो का काय चालू आहे,
ते म्हणतोय तुझा बर्थडे काय? ह्याचा बर्थडे झाला त्यालाच म्हणतात हॅपी बर्थडे.
चालू हे लेकरा.
ओ मला चला मी आता उरकते. आभाळ तर लय आलंय. हा काय?